हॅलो फ्रेंड्स, मी प्रणाली बेताल बल्लारशावरून माझे चॅनल प्रणाली बेताल ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त आणि स्वस्त आहे आणि तुम्ही पण मस्त आणि स्वस्त असाल. तर दुपारचा टाईम आहे, वाजले आहे साडेतीन आणि मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. आत्ता आली आहे वरती, टेरेसवरती आलेली आहे आणि बसली आहे इथे ऊन शेकायला, कारण सकाळपासून वरती आलेलीच नव्हती. आता कपडे वाळू टाकण्यासाठी मी आली आहे टेरेसवरती. तर चला म्हटले ब्लॉग पण स्टार्ट करते. पिकू गेला आहे त्याच्या पप्पासोबत दुकानामध्ये आणि मोहित खाली टी व्ही बघत आहे. तर झाले आहे सगळेच कामं आता आणि आता झाली आहे फ्री साडेतीन वाजता. जेवण वगैरे झालं आहे आणि बसली आहे उन्हामध्ये. जेवण झाल्यानंतरच लगेच थंडी लागायला लागली. मी म्हटलं चला लवकर जाऊया टेरेसवरती शेकायला. आणि मोहितही आला आहे वरती. मोहित वरती आला आहे, त्याचा ट्युशनचा टाईम व्हायचाच आहे. आता थोड्या वेळात जाणार, साडेतीन झालेच आहे. चार वाजताची त्याची ट्युशन आहे, मग तो जाते ट्युशनला. हिवाळ्याचं ऊन तसंच जास्ती थांबूशा वाटते. उन्हाचं महत्त्व हिवाळ्यातच समजते आपल्याला, आहे ना. उन्हाळ्यामध्ये आपण ऊन ऊन बिलकुल बर्दाश्त करत नाही. कशाला पाणी सांडवलं तिथे? बघा ह्या पोराचे कामं. पाणी खाली टाकत आहे चरवीमधलं पाणी कशाला टाकत आहे?
मजा आली.
मजा आली. हे बघा लागलं थोडंसं थोडंसं आता डो डोळ्याला आराम झाला. एवढं मोठं लागलं याच्या डोळ्याला,
दिसतच नाही.
दिसते नाही बघ ना, एवढं मोठं लागलं होतं याच्या डोळ्याला.
त्यांना दिसणार का? त्या लोकांना दिसणार. मला वाटत
तरी पण स्कूलमधून फोन आला नाही की लागलं का काय केलं. आणि मग थोड्या थोड्या याला फोन करते वाटल्यास, लागलं तेव्हा फोन नाही केला.
मी नाही, मीच म्हण मीच म्हणलो
काहून म्हटला नाही? हे इकडे <laughs> अक्षता, अक्षताला घेऊ व्हिडिओमध्ये. नाही दिसेल म्हटलं, शेजारच्या लोकांना व्हिडिओ बनवताना पण दिसलीच दिसली. हे बघा अक्षता, हाय कर. ह्या आहे पिंकीताई, घराच्या शेजारीच राहतात. आणि पिंकीताई इकडे उभ्या आहे. तर इथे रागाने नाही, त्यांच्या गालावरती मी लाडानेच हात फिरवला. तर आता आम्ही इथे दोघी बोलत आहे आणि मोहित इथे शूट करत आहे. तर बघा मोहितने शूट केलेला हा व्हिडिओ आहे. <laughs> त्याने काही जास्ती दाखवलं नाही आहे इकडलं, फक्त टेरेसवरती कॅमेरा घेऊन इकडलं तिकडलं शूट करत होता. त्याला काही ब्लॉग बनवता येत नाही बरोबर, तरी पण त्याने कॅमेरा घेऊन ब्लॉग शूट करण्याची कोशिश केली.
हाय.
तर इकडे गल्लीमध्ये मुलं खेळत आहे आणि इकडे बघा आता चालले आहे घरी दोघंही बहीण भाऊ. आणि तिकडून रोड पण दिसत आहे तुम्हाला, गाड्या येताना जाताना. हे घराच्या बाजूची गल्ली आहे. बघा पिकू आला आहे, पिकू आला आहे दुकानवरून. हां पप्पी घेत आहे, बाय. आताच आला आहे, याचे पप्पा घेऊन आले आहे. व्हिडिओ करताना नाही दिसेल नाही दिसेल म्हटलं, पण त्या पिंकी ताईला दिसलीच मी व्हिडिओ करताना, बोलाच लागलं त्यांच्यासोबत. आणि चला जाते आता खाली, तुम्हाला पण घेऊन चालते खाली. बाहुबली चाललाय बकेट घेऊन खाली. राहते ना ते ना, मी पकडतो ना. बघा चाललाय खाली घेऊन. आणि मोहित तिकडे दे दे, हा ठेव तिथेच. चला आतमध्ये जाऊ इकडून. ये ये पिकू. अरे इकडून दरवाजा लावला वाटते. हे भगवान, इकडून दरवाजा लावणार बघा. आता इकडूनच जा लागेल पुन्हा वापस. आले आहे, बसले आहे इथे. काय करत आहे मोहित पण बसून आहे, टी व्ही बघत आहे. क्राईम पेट्रोल चालू आहे. नाही क्राईम पेट्रोल नाही, काय चालू आहे? कांतारा, कांतारा मूवी चालू आहे. आणि इकडे मिट्टू, थोडंसं लाईट लाव रे बापू. लाईट लावला मो पिकू ना. आणि मिट्टू इथे, मिट्टू मिट्टू मिट्टू, ए मिट्टू, काय म्हणते रे मिट्टू? कटोरी कटोरी, ए एप्रिल एप्रिल, मिट्टूचं नाव आहे एप्रिल, तो स्वतःचंच नाव घेत राहते, एप्रिल एप्रिल.
हे बघ, हे बघ.
कटोरी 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 कटोरी
मम्मी
कटोरी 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 कटोरी.
मला बी दाखव ना.
ए ए मिट्टू, हे बघा याचे नाखून किती वाढले आहे. थांब ना रे.
हे बघ,
ए कटोरी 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 रे एप्रिल, कुचू कुचू. मिठू,
हे बघ.
ए मिठू, ए मिठू, एप्रिल. आणि इकडे सकाळी भाजीपाला आणला होता, तर पालक इथेच ठेवली आहे कोपऱ्यामध्ये, कारण ओली होती तर सुकण्यासाठी बाहेरच ठेवली मी. आणि मोहितही मस्त लाड करत आहे मिट्टूचा, त्याला खूप आवडते मिट्टू. बघा कसा शिट्ट्या मारते. उई उई.
बघा मस्त आपल्या पिंजऱ्यामध्ये राहते पूर्ण. इथे खाऊन खाऊन बघा कसं बारीक करून ठेवलं त्याने जेवण.
मी तर क्यूट म्हणला.
Mittu cute, you are so cute, you are so cute म्हणते Mittu. You are so cute, you are so cute. कटोरी कटोरी काय आहे?
पाणी पाणी नाही, मिट्टी
हा बलून मध्ये पाणी टाकलं लुलू लुलू करत आहे. मस्त हुशार आहे हा पोरगा.
मिट्टी आहे मिट्टी. मुग्धानी दिली मला.
मुग्धाने दिली, मुग्धाने दिलं म्हणताय. करत आहे मस्त मस्ती करते हा पोरगा, खूप मस्ती करते.
हे खर्रा सारखे वाटत आहे.
एवढा मस्तीखोर पोरगा कोणाचा मिळणार नाही. माझा मुलगा एवढा मस्तीखोर आहे. आणि मी इकडे चालली आहे आता डायनिंगमध्ये आहे आणि चालली आहे किचनमध्ये.
मी मस्ती कोण नाही आहे.
बघू शकताय किचनमध्ये आली आहे. सगळं ओट्यावरती ठेवून आहे भात भाजीचं. तर जेवणामध्ये बनवलं आहे आलू वांग्याची भाजी, इकडे भात आणि इकडे पोळ्या. तर वाजले आहे चार आणि मोहितच्या ट्युशनचा टाईम झालेला आहे. तर आज त्याला मीच सोडून देते. मोहितला ट्युशनमध्ये सोडून येते आणि माझे हजबंड चालले आहे वरती, फोनवरती बोलत आहे. माहिती नाही कोणाचा फोन आहे, सांगत पण नाही. <laughs> तर मोहितला नेऊन सोडते ट्युशनला. घराच्या बाजूची गल्ली आहे, इथूनच जाते आणि समोर आहे हायवे. तर आजच्या ब्लॉगचा एंड मी इथेच करते आणि तुम्हाला प्लीज रिक्वेस्ट आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे अजूनपर्यंत, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा. तर भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओ.